नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एक मुद्दा जो पाठीमागे काही महिन्यापूर्वी चर्चेला जात होता तोच मुद्दा आता विधान परिषदेमध्ये जे अधिवेशन चालू आहे त्या अनुषंगाने परत पुढे आलेला आहे. या संदर्भात नुकतंच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक घोषणा केलेली आहे. त्या घोषणेनंतर सगळ्या सोशल मीडियावरती ही बातमी व्हायरल झाली आहे. आता अर्थात ह्या बातमीला काही दिवसापूर्वीच दुजोरा मिळाला होता किंवा ही बातमी येऊन गेली होती. आता परत एकदा ती बातमी आलेली विधान परिषदेमध्ये जी अधिवेशन चालू त्याच्या संदर्भात तिथे झालेली घोषणा आहे. यात काय घोषणा झाली तर परत एकदा MPSC कडेच सगळ्या एक्झाम येणार. गट अ गट ब ऑलरेडी घेते MPSC आणि गट क ची सुद्धा MPSC exam घेते, पण गट क च्या ज्या उर्वरित सरळ सेवेच्या एक्झाम आहे, जसं की आरोग्य विभागाची आहे, जसं की शिक्षण विभागाची आहे, जसं की तुम्हाला ZP विभागाची आहे, या सगळ्याच म्हणजे नगर परिषद, नगर रचना, सगळ्या एक्झाम ज्या MPSC कडे वर्ग होऊ शकतात त्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. त्यावरती GR काढले गेले, त्यावर भरपूर सारे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. का तर TCS IBPS कडनं रिसेंटली या झालेल्या एक्झाममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा, भ्रष्टाचार किंवा नॉर्मलायझेशन प्रोसेस, त्याने वाढणारे मार्क, कमी होणारे मार्क, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ही परीक्षा परत एकदा आता म्हणजे परत एकदा म्हटल्यापेक्षा ही परीक्षा आता गट क च्या सरळ सेवेच्या एक्झाम ह्या MPSC कडे वर्ग करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली होती आणि 2026 पासून हे MPSC कडे जाणार हे ऑलरेडी याच्यावरती मागे चर्चा झाली. परत एकदा ही चर्चा पुढे आलेली आहे. कोणत्या पदांसाठी घेणार MPSC परीक्षा, कधीपासून MPSC कडे वर्ग होणार आणि TCS IBPS काय, इथे सांगून टाकतो. TCS IBPS काय, राहिलेल्या MPSC नकार दिलेल्या जेवढ्या एक्झाम आहे त्या एक्झाम फक्त TCS IBPS घेऊ शकते. बाकी MPSC ने ठरवलं तर सगळ्याच एक्झाम MPSC घेऊ शकते. आता डिपेंड करतं MPSC. पण दुसरी बातमी ही पण आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे पण सांगितलं की MPSCचं आपल्याला काय फेरबदल करावा लागणार आहे, फेररचना सुद्धा करावी लागणार आहे. त्यांच्या शेड्यूलनुसार एक्झाम होत नाहीये, का होत नाही ते बघावं लागेल, त्या शेड्यूलनुसार होण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. याबाबत सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली या व्हिडिओच्या माध्यमातून. थोडक्यात आपण समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जाताना सांगू इच्छितो, MPSC जाहिरात आली, 3 संवर्गासाठी जाहिरात आली आहे. MPSCचा तुम्ही जर अभ्यास करत असाल तुमच्यासाठी इंग्लिश मिडियमची बॅच इग्नाइट अकॅडमीने रेकॉर्ड स्वरूपात लॉन्च केलेली आहे. प्रिलिमची बॅच तुम्हाला फी फक्त 6,999 प्लस GST. ह्या बॅचमध्ये तुम्हाला फीचर्स काय काय, GS आणि CSATचा पूर्ण सिलेबस इथे कव्हर होतोय. त्यानंतर हे लेक्चर किती वेळेस तुम्ही बघू शकता, नंबर ऑफ टाइम्स बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, हवं तो टॉपिक जम्प करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. अनलिमिटेड व्ह्यू आहे, 1 वर्षापर्यंत व्हॅलिडिटी आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, topic wise, subject wise comprehensive test series कुठेच जायची गरज, सगळं इथेच अवेलेबल असणार आहे. विशेष म्हणजे याच्यात PYQ analysis केलेलं आहे, व्हिडिओ सुद्धा आम्ही टाकलाय की याच्यावरती प्रश्न कसे आलेले आहेत. दुसरं मराठी मीडियमची बॅच पण अवेलेबल, याची फी फक्त 4,999. ही पण बॅच आपली पूर्व परीक्षेसाठी या रेकॉर्डेड स्वरूपातली असणार आहे. सेम फीचर ह्या बॅचमध्ये पण असणार आहे, तुम्हाला सगळ्या टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. तुम्हाला जर मार्गदर्शनाची गरज असेल, मी तुम्हाला सजेस्ट करतो की बॅच घ्या, त्याचा फायदा तुम्हाला होईल. ज्यांना वाटतं सेल्फ स्टडी होते, सेल्फ स्टडी पण चांगली करा, टेस्ट सिरीज जॉईन करा. ज्यांना वाटतं मला मार्गदर्शनाची गरज आहे त्यांनी नक्की घ्या, एकदा ही बॅच घ्या, तुम्हाला नक्की फायदा होईल. यासाठी तुम्ही ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅचेस पण परचेस करू शकता. आता मुख्य मुद्दा बघा, डिसेंबर 24 मध्ये 3 डिसेंबर 2024 मध्ये लोकसत्ताने एक न्यूज दिली होती, त्यामध्ये सांगितलं सरळ सेवा भरती MPSC मार्फतच 2026 पासून अंमलबजावणी समन्वय समिती स्थापना, समन्वय समिती स्थापना करण्यात आली होती. त्याबद्दल मी व्हिडिओ पण घेतलेला आहे, शासन निर्णय पण आला होता. आता काय झालं, शासन निर्णय सांगितलं की 31 डिसेंबर 2025 पर्यंत पदभरतीची कार्यवाही TCS आणि IBPS या कंपनीकडून सुरू राहील, म्हणजे ह्या वर्षाच्या एंड पर्यंत. त्यानंतर सर्व पदे MPSC कक्षेत आणून 1 जानेवारी 2026 नंतर गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातली भरती केली जाणार MPSC कडून. ही बातमी आहे. सरळ सेवा भरतीतील गैरप्रकार रोखण्याचा हा एकमेव मार्ग आहे. MPSC वर विद्यार्थ्यांचा विश्वास असल्याने परीक्षा आयोगाकडे घ्यावी अशी मागणी अनेक वर्षापासून आम्ही करत होतो, अखेर न्याय मिळाला, असे आमचे मित्र महेश बडे यांनी सुद्धा इथे या न्यूजपेपरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता पुढे जर बघितलं तर आजची बातमी ही बघा, आजची मार्च 2025 मधली म्हणजे 20 मार्चची बातमी आहे की MPSC ची फेररचना आम्ही करणार आहोत. मुख्यमंत्र्यांची घोषणा, वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 ची भरती आयोगामार्फतच होणार आहे. वर्ग 3 मध्ये सरळ सेवा एक्झाम येतात, सो याची सुद्धा एक्झाम आता MPSC घेणार आहे असं माननीय मुख्यमंत्री साहेब म्हटलं. त्यांनी काय म्हटलंय, आरक्षणाचा प्रश्न आणि न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे लोकसेवा आयोगाच्या परीक्षांचे वेळापत्रक विस्कळीत झाले. भविष्यात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षा नियोजित वेळेत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट यांचं असणार, त्यासाठी तुम्हाला फेररचना करायची असं त्यांचं म्हणणं आहे. सो नक्कीच चांगली बाब आहे. UPSC जशा एक्झाम घेते, दिलेलं शेड्यूल फॉलो करतं, शेड्यूलमध्ये सगळं होतं, वर्षभरात सगळं संपतं. आपली एक्झाम शेड्यूल केली शेड्यूलमध्ये होत नाही. आज एक्झाम घ्यायची तर 6 महिन्याने 1 वर्षाने एक्झाम होते, 1 वर्षाने एक्झामला रिझल्ट 4 महिने लागतात, रिझल्ट लागल्यानंतर नियुक्तीला अजून 10 महिने लागतात. म्हणजे एक एक्झामचा पूर्ण ही प्रोसेस व्हायला तुम्हाला 2, 3, 4 वर्षे लागतात. ते न्यायालयीन प्रकरण वगैरे सगळं चालतात. सो असं होऊ नये यासाठी आता यावरती काम करणार असं त्यांनी या विधान परिषदेमध्ये विधानसभेत सांगितलेलं आहे. सो नक्कीच चांगली बाब आहे. MPSC मध्ये फेररचना होणार आहे. सेम लोकसत्ताने बातमी दिली, MPSC ला मिळणार नवे स्वरूप, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रिक्त जागांसाठी लवकरच भरती करणार. तुम्हाला माहिती आहे 2 लाखापर्यंत रिक्त जागा आहेत, पैकी 85,000 मागच्या वर्षात भरल्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. सो ह्या सगळ्या प्रोसेस फास्ट व्हावी यासाठी जी MPSC कडे आता हे सगळं वर्ग व्हायचं आहे ती MPSC सुद्धा चांगल्या भूमिकेत असावं लागेल. तर MPSC ला कर्मचारी वर्ग तेवढे असावे लागतील. आताच MPSC कडे वर्ग फार कमी आहे, कर्मचारी कमी आहे, सदस्य कमी आहे, अध्यक्ष, ह्या सगळ्यांवरती मोठी जबाबदारी असणार आहे. सो निश्चितच येणाऱ्या 2026 ची तयारी त्यांनी आतापासून करायला हवी आणि याच्यावरती ऑलरेडी काम चालू आहे. सो ही चांगली एक बातमी आहे. वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3 सगळे त्यांच्याकडे वर्ग होणार आहे आणि MPSC UPSC प्रमाणे कॅलेंडर तयार करणार आणि UPSC प्रमाणेच MPSC सुद्धा फॉलो करणार. या संदर्भात कठीण कारवाई सध्या शासन आपलं घेत आहे, चांगली गोष्ट आहे. या संदर्भातलं बघा GR पण आला होता 18 जुलै 2024 चा GR, याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ पण घेतला होता, तुम्हाला आठवत असेल. यात काय सांगितलंय, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित, गट ग वाहन चालक सोडला तर गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत हा GR पण आलेला आहे. सो ही प्रोसेस चालू झाली आहे कधीपासून? जुलै 24 पासूनच चालू झाली आहे MPSC वर्ग करण्यासंदर्भात. आणि MPSC पण म्हटलं होतं, काय MPSC म्हटलं होतं बघा, MPSC म्हटलं की पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार आहे असं MPSC म्हणणं होतं. सो लगेच त्यांनी 24 मध्ये घेतलं नाही हातात, 25 मध्ये पण घेतलं नाही, त्यांनी वेळ मागून घेतला, 1.5 महिन्याचा कालावधी, 1.5 वर्षाचा कालावधी घेतला, 2026 मध्ये आम्ही घेऊ असं त्यांनी म्हटलं होतं. मग त्यांच्या म्हणण्यानुसार एक समिती स्थापन झाली, त्यांच्या म्हणण्यानुसार शासन निर्णय पण आलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार 1 जानेवारी 2026 पासून गट ब गट क च सगळी पदं MPSC कक्षेत आणली जातील. सो विद्यार्थी मित्रांनो, हे शेवटचं वर्ष कदाचित असू शकतं तुम्हाला तुमचं ड्रीम ज्या एक्झामला तुम्हाला सामोरं जायचं आहे TCS IPS ती एक्झाम घेणार आहे. सो कदाचित पुढच्या वर्षापासून MPSC exam घेणार आहे. हे 99.9% फायनल झालं, 0.1% काय होतं बघूया, पण हे झालंय जवळपास final. So wait and watch. आत्ताच नुकतीच जाहिरात आली MPSC कडनं, राज्यसेवे जाहिरात 385 पदाची जाहिरात आहे. तुम्ही जर त्याची तयारी करत असाल आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर इग्नाइट अकॅडमीकडे मराठी आणि इंग्लिश मीडियमच्या बॅचेस अवेलेबल आहे. सगळ्या PDF notes आहे, PPT notes आहे, टेस्ट सिरीज आहे, topic wise, subject wise, full length test series सगळं अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये इंग्लिश मीडियम, मराठी मीडियमची, इंग्लिश मीडियमची आहे. बॅचमध्ये इथे मराठी मीडियमला 4999 प्लस GST आहे आणि इंग्लिश मीडियमला 6999 प्लस GST. So या बॅचेस तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर खाली आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888256117 या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.